नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण आज खमंग ढोकळा करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: बेसन पीठ, साखर, इनो, मिरची, कढीपत्ता, मीठ, कोथिंबीर, जिरं मोहरी, पाणी. चला तर मग आपण मिश्रण तयार करू. बेसन 1 वाटी, त्यामध्ये थोडे थोडे पाणी घात घेऊ. मिश्रण तयार करू. 5 मिनिटे आपण मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे मिश्रण तयार झालेले, त्यामध्ये लागणारे साहित्य टाकू. इनो, मीठ, चवीनुसार मीठ, साखर अर्धा चमचा. पुन्हा मिश्रण तयार करू. मिश्रण तयार झालेले आहे. आपण आता ताटाला तेल लावून घेऊ. अशा प्रकारे ताटाला तेल लावून घेतलेले आहे. आपण मिश्रण ताटामध्ये ओतून घेऊ. हे मिश्रण आता ताटामध्ये ओतून घेतलेले आहे. पुन्हा आपण गॅसवर कढई ठेवू. त्यामध्ये आपण पाणी ओतू. पुन्हा त्यामध्ये एक स्टँड ठेवू. आपण स्टँड नसलं तर आपण वाट्या पण ठेवू शकतो. आपण मिश्रण केलेले ते गॅसवर ठेवू. आता झाकण लावू आणि 5 मिनिटांनी वाफ देऊ. चला तर मग आपण चेक करू खमंग ढोकळा. हा आपला ढोकळा तयार झालेला आहे. ह्यावर फोडणी मारण्यासाठी आपण फोडणी तयार करू. आपण आता कढई ठेवू गॅसवर. आपण तेल घालू त्याच्यात. तेल कडलेले आहे. पहिल्यांदा जिरे मोहरी टाकू, मिरची, कढीपत्ता, मिक्स करून घेऊ. कोथिंबीर घालू थोडी. अशा प्रकारे फोडणी तयार झालेली आहे. आपण ढोकळ्यावर ओतून घेऊ. आपण याचे आता काप करून घेऊ. अशा प्रकारे आपले मऊ लुसलुशीत असे ढोकळा झालेला आहे. अशा तऱ्हेने आपला खमंग ढोकळा झालेला आहे.